कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
प्रगतीपथावरती असलेला आपला भारत विकसित व्हावा, बलवान व्हावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत देशात फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार हे वातावरण आहे. त्यात आपलाही सहभाग महत्त्वाचा असून रत्नागिरी सिंधुदुर्गचा विजय दोन लाख मताधिक्याने असेल असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मालवण येथे कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केला आहे.
सर्व देशातील भाजपचे विरोधक एकत्र आले इंडिया नावाने आणि त्याची सभा झाली. उद्धव ठाकरेंना बोलवलं, गेले की ऑल इंडिया बेसोबाला बोलवलं आणि सांगितलं बोला देशहिताचं, संरक्षणाबद्दल, लोकहिताचं योजना, देशाचं उत्पन्न वाढावं, लोकांचं वाढावं, नोकऱ्या मिळाव्या, नवीन उद्योगधंदे यावे, देशाचा जी डी पी वाढावा, देश महासत्ता वाढावा. काय बोलला का याच्याबद्दल? एक शब्द किंवा मला माहिती त्याच्याबद्दल मी एकोणचाळीस वर्ष बरोबर होतो शिवसेने, काही ज्ञान नाही. बोलला कोणावर? सन्माननीय आमच्या एकनाथ शिंदे, आमच्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे अपशब्द. दिल्लीला लोक चांगले बसले असतील, ऐकत असतील, टीव्हीवर येत होतो, त्या चांगली भाषा येत नाही. खोके खोके अमुक तमुक शिव्या हे हेच होतं. अरे बाबा, तू दिल्लीला गेला, सर्व पक्ष ताकद किती तुझी? पाच खासदार आहे ही पाच. बोलला कोणावर? मोदीवर. मोदींना तडीपार करा. तुझी ताकद कमरेपासून वर पाचच खासदार.
आणि मोदींना तरी बरं पाच खासदार, सोळा आमदार. या निवडणुकीनंतर सोळाचे सहा राहतील, दहा आमच्याकडे, एकनाथांकडे. पाच. अरे अवकाश कोण आहे पाच आमदारांचा मालिक, खासदारांचा? आणि मोदी, मोदींची ताकद काय? गेली दहा वर्ष एकशे चाळीस कोटी जनतेच्या या देशामध्ये दहा वर्ष पंतप्रधान. किती खासदार आहेत मोदींकडे? तीनशे तीन आणि याची पाच. कुठे बोला, कोणाविरुद्ध बोला, मॅनर्स नाही त्या माणसाला. आज सांगेल, हे सरकार, हे सरकार दोन वर्षात जाणार, आमचं सरकार येणार. त्यांचे पाच खासदार आणि यांचं सरकार आहे. काँग्रेसचे पन्नास खासदार, पन्नास. विरोधी पक्ष नेता पद मिळायला चोपन्न लागतात, ते पण या राहुल गांधी देशभर वणवण भटकतोय तेव्हा त्याला चोपन्न पंचावन्न खासदार नाही निवडून येतात. बाकीचे जे आहे सवंगडी कोण दोन आहे, कोण तीन आहे, एकदा बरोबर बराबर चिंध्या एकत्र केल्या तरी त्यांचे नाही सत्तेपर्यंत पोहोचू शकत. आमचे बहुमत तीनशे तीन आहे, जवळपास नाही. आणि तुम्ही म्हणता तडीपार करणार मोदींना. तुम्ही वाट बघा, चार जून नंतर कोण कोणाला तडीपार. चार जून रिझल्ट आहे ना, तडीपार. या शिवसेनेला महाराष्ट्रात नामनिशाण राहणार नाही. जय महाराष्ट्र करणार राजकारणाचं, जय महाराष्ट्र. एक डझन खात्यांचा मंत्री होतो, एक डझन जवळपास बारा वर्ष महसूल मंत्री बारा वर्ष होतो, रेकॉर्ड ब्रेक. त्यानंतर मुख्यमंत्री, अपोजिशन लीडर सहा वर्ष होतो मुख्यमंत्र्याचा दर्जा. त्यानंतर आमदार, खासदार आणि केंद्र. दहावं पद आहे माझं, दहावं. महाराष्ट्राच्या राजकारणात एकही नेता दहा पदं मिळालेला मला दाख, एकही मला त्याचं भूषण नाही, भूषण नाहीये. पण दहाही पदावर काम करताना त्या पदाचा मान वाढवणारा कोण असेल तर नारायण. पदाचा कोणत्याही पद द्या, मी पद मागायला जात नाही, नाही मागायला. मला पद चालू नाही. मी लोकसभेला जायला तयार नव्हतो तेव्हा देवेंद्र साहेब फॉर्म भरा ना. नाही नाही, मला महाराष्ट्रात अजून दोन तीन वर्ष राहायचं नाही. जा सांगून नेत्यांचं म्हणणं आहे दिल्लीवरून तुम्ही फॉर्म भरा. शेवटचे दोन तास असताना मी फॉर्म भरलं की भाजपची जागा फुकट जायला. त्यांची जुगलबंदी मी ऐकली.
खेळीमेळी झालेली, बरं वाटलं जरा. तसं गरम होतं या सभागृहात, पण हे वाटून थंड वाटलं, आनंद. त्याने माझ्यासाठी काय विषय शिल्लक ठेवला नाही बोलायला. शेवटचा वक्ता असला काही प्रश्नचिन्ह असतं, ते एवढं बोलल्यानंतर आता काय बोला, तरी मी बोलणार आहे, थोडा वेळ तुमचा घेणार आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे देशासाठी, देशातील एकशे चाळीस कोटी जनतेसाठी, येणाऱ्या तरुण पिढीसाठी किंवा आता असलेल्या तरुण पिढीसाठी देश सुरक्षित राहावा, देश विकसित व्हावा या दृष्टिकोनातून ही लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे. महत्त्व माझ्या विरोधक काय भाषण करतात मी तिकडे जात नाही. त्यांना एकच, राणे कुटुंब यांच्यावर टीका. मी कोणाला टीका करणार नाही, माझ्या भरपूर सांगण्यासारखं आहे. मी एवढीच विनंती करेन, मोबाईल असे सायलेंटवर ठेवा. मोदींना चारशे पाच, अब की बार चारशे पार खासदार निवडून आणण्यासाठी त्या चारशे मध्ये नारायण राणे असावा म्हणून लोकांना कन्व्हिन्स करा आणि मला निवडून द्यावं अशी विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.